श्रोते हो, आपण ऐकत आहात aakashvani परभणी केंद्राचं प्रसारण मध्यम लहरी 1305 किलोहर्ट्स आणि FM बँडच्या 102 मेगाहर्ट्सवर. सकाळचे 6:05 झाले आहेत. प्रसारित करीत आहोत namskarparbhani अंतर्गत Vicharshalaka. आज या कार्यक्रमामध्ये bailpola याविषयी प्राध्यापक डॉक्टर nayankumaraacharya यांचे विचार.
राबतो जो रात्रंदिनी, कृषकांचा होतो प्रिय सोबती, वंदन अमुचे त्या श्रमनिष्ठ वृषभांप्रती. श्रोते हो, आज bailpola म्हणजेच वृषभोत्सव. जीवनभर आपल्या प्रिय शेतकरी सवंगड्यांना मोलाची साथ देत आणि कष्टाचे ओझे वाहत सदैव जीवन सार्थक करणारे सर्व वृषभवृंद हे म्हणजे आपले सोबती आहेत. ते कृषीमित्र आहेत. भूतां परस्परे जडो मैत्र जीवांचे असे ज्ञानेश्वरांनी म्हटले आहे. खऱ्या अर्थाने सर्व भूत प्राणी आणि पशु हे सर्व आमचे मित्रच आहेत. त्यांची अशी मैत्रीचे नाते जडविणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. बैल म्हणजेच वृषभ, त्यांच्यासाठी उक्षा, वृषभः, वृषः, अनडवाड, सौरभेय आणि बलिवर्द अशी विविध नावे आली आहेत. भारतीय संस्कृती भूतदया बाळगणारी, प्राणीमात्रांची सेवा करणारी, त्यांना आपले सोबती बनवणारी आहे. अशा आदर्शांचा मानबिंदू समजून कृषिकर्म हा मुख्य व्यवसाय बाळगत आणि त्यालाच आधार मानत हे सर्व कृषी बांधव आजच्या दिनी बैल, गाई वासरे किंवा इतर पशूंची पूजा करतात. बैल हा रानाचे भूषण आहे. समृद्ध शेतीला मूलमंत्र देणारा घटक म्हणजे परिश्रम. या परिश्रमामध्ये स्वतःला पूर्णपणे व्यस्त ठेवत कष्ट करणारा आणि मिळेल ते ग्रहण करणारा तो बैल आम्हा सर्वांचा प्रिय आहे. शेतकऱ्यांना मोलाची साथ देणारा हा एक मूक मित्र कृषकांना जीवनभर तारणारा आहे. शेतात अहर्निश राबणारा आहे. शेतातील नांगरणी, पेरणी, कोळपणी, मोगडणी आणि पिके धान्य रूपात आली की मळणीची कामे देखील करणारा, धान्याची रास पोती भरून घरी आणून आपल्या धन्याला श्रीमंत बनवणारा असा तो आम्हा सर्वांचा मित्र. सर्व काही झाले की कुठे अन्य ठिकाणी जावयाचे तेव्हा बैलगाडीला झुंपलेले बैल हे आपल्या स्वामींना दिमाखात घेऊन बाहेर फिरवून आणणारे देखील बैलच. लग्न असो अथवा कोणताही सोहळा, या सोहळ्यामध्ये देखील सुंदर सजवलेल्या बैलांच्या गाडीच्या माध्यमाने तिथपर्यंत घेऊन जाण्याचे कार्य होते ते बैलांच्या माध्यमानेच. आणि म्हणून शेतकऱ्यांसोबतच आम्हा सर्वांचे मित्र म्हणून असणारे वृषभ हे खऱ्या अर्थाने आम्हा सर्वांचे सोबती आहेत.
हे बैल काही असो, पण आपल्या कार्यात मात्र प्रामाणिकपणे सतत अग्रभागी राहतात. निर्वैर भावना बाळगत माया आणि प्रेम तसेच करुणेचा संदेश देत आपल्या स्वामीशी एकनिष्ठ राहणारे हे खरे परमपिता परमेश्वराचे अमृतपुत्र मानावयास हवेत. कारण त्याच्या निष्काम सेवेतून आम्हास, कुटुंबियास आणि समाजव्यवस्थेत जे अमूल्य सहाय्य मिळते ते खऱ्या अर्थाने आम्हा सर्वांना वैभव शिखरावर घेऊन जाणारे आहे. अशा वृषभांना आजच्या दिनी आम्ही कृतज्ञतापूर्व वंदन करतो आणि त्यांच्या रक्षणाचे आणि संवर्धनाचे कार्य हाती घेण्याचा प्रयत्न करतो.
Vicharshalaka या कार्यक्रमात आताच आपण bailpola या सणाविषयी प्राध्यापक डॉक्टर nayankumaraacharya यांचे विचार ऐकलेत. हा कार्यक्रम प्रसारित करण्यात आला आकाशवाणीच्या परभणी केंद्रावरून.